इंस्टाग्रामच्या बरे लगे एवढे एवढ्याशा घातलेले कपडे आवडते ती लाईक हाणतात त्याला. आणि आमच्या इकडे हे असं मस्तपैकी घातलंय ना, संपूर्ण अंग झाकून आहे. तर ही बघा वाळून गेले म्हणून. लग्नाच्या अगोदर असं होतं, असं मी खाऊ घालून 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 असं मस्तपैकी
काय मस्त पैकी असं काय माझं बॉडी वाटली असलं काय मी बोलत जाऊ नको.
असं मस्तपैकी मी खाऊ चांगलं गरम गरम खाऊ घालून शिनी भात बीत शिळा घालून शिनी इतकी बॉडी बनली आता.
हम्म. शिळा भात बघा हिची पद्धत, शिळा भात गाव खाऊ घालती मला आणि मला म्हणते बॉडी बनते.
हम्म. बॉडी बनली का नाही?
हम्म.
तर पाखाडकुड होतं ही तोंड बिंड असं होतं ग, असं बारीक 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 बारीक.
आता काय मोठं झालं का मग?
मग आता काय झाले चांगलं असं मी पैलवान बनवून ठेवले, पैलवान माणूस. तेव्हा असं कणाकण झार उचलता एका हातात की लगेच दुसऱ्या मजल्यावर सणासण टाकून माघारी येते. हम्म.
कामाचा बैलच करून ठेवलं तर काय करायचं?
कामाचं नाही, बायकोचा बैल आहे तुम्ही, बायकोचा बैल.
हे बघा, ही नवऱ्याला बोलण्याची पद्धत बायांची आपल्या आजकालच्या. काय पहिल्या बाया होत्या डोक्यावरनं पदर खाली पाडत नव्हत्या.
काय होते आता बायकांना साडीच नसते अंगात, पदर कुठनं घ्यावा?
हे आजकालची दुनिया पाक बिघडत चाललेली आहे. ह्या बायाने असलं घालून तर पाक वाट लावली, पदर तर लांबच राहिला.
ए आपल्या इकडं चांगलं आहे. तुम्हाला त्या इंस्टाग्रामच्या बरे लगे एवढे एवढ्याशा घातलेले कपडे आवडते ती लाईक हाणतात त्याला. आणि आमच्या इकडे हे असं मस्तपैकी घातलंय ना, संपूर्ण अंग झाकून आहे. तर हे असली नवऱ्याची जात आहे ना इतकी,
माझं इंस्टाला अकाउंटच नाही. बाई काय म्हणते कोण होतं?
नवऱ्याची इतकी हलकट जात आहे. बायकोनं का नाही, थांबा जरा ऐकून जावा, बायकोनं चांगलं पंचपक्वान जर खाऊ घातलं का नाही तरी सुद्धा ह्यांना गोड नाही लागणार. पण शेजारच्या बाईनं चार दिवसाचा शिळा भात जरी गरम करून दिला तरी टेस्ट लागेल भाताला.
मग तिच्या हाताला चव आहे ग.
लाजच नाही, चव आहे. चार दिवसाचा शिळा भात सुद्धा खाते असली तरी इतकी
सांगितलं की चव आहे तिच्या हाताला.
इतकी नालायक जात असते या नवऱ्यांची, चव आहे म्हणून.
कसं बी करू दे, काय बी करू दे, पण भात एक नंबर लागला भातचा बरं का, नाही तर म्हणशील शेजारीचा.
हम्म. शेजारीने तुम्हाला कवा भात दिलता?
नाही.
काय माहित, मग गावाला गेल्यावर दिला बिला असेल.
नको आता नाही.
तर चला जाऊ द्या, लय काम आहे माग. माणूस असंच बायकोची कधी काय हे करणार नाही, शेजारणीचीच लय हे होत या.